आपला देश, आपली मायभूमी आणि जवळची माणसं यांना सोडून परदेशात बेकायदेशीरपणे जाऊन तिथे अर्थार्जन करण्यासाठी जो मार्ग अवलंबला जातो त्याला डॉंकी रूट म्हणजेच पंजाबी Dunki असं म्हटलं जातं. देशातील विविध भागातून अनेक भारतीय नागरिक विविध कारणांसाठी US, UK, Canada येथे जातात. तिथे मिळेल ते काम करून परदेशी चलन कमवून भारतातील आपल्या कुटुंबाला सुखी ठेवतात. मात्र काही कारणास्तव आजही पंजाबमधील अनेक नागरिकांना लीगल पद्धतीने परदेशाचा व्हिसा मिळत नाही. त्यामुळेच डॉंकी रूटची ही मायग्रेशन टेक्निक अवलंबली जाते. याच विषयावर भाष्य करणारा Dunki चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी रसिका शिंदे, mahamtb मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. Dunki या चित्रपटाचे कथानक अशा तरुणांचे आहे ज्यात काही जणांना आपल्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तर काही जणांना वैयक्तिक कारणांसाठी परदेशी जायचे. मात्र गरिबी, शिक्षणाचा अभाव, प्रामुख्याने इंग्रजी भाषेवर नसणारं प्रभुत्व या सर्व अडचणींमुळे पासपोर्टवर US किंवा UKचा ठप्पा लागत नाही. याच सर्व गोष्टी Dunki चित्रपटात दाखवण्यात आल्या. दुसरी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे NRI ही कॉन्सेप्ट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पंजाबमध्ये खास करून हमारा पुत्तर लंडन से आया है, NRI ही वाक्य आपण ऐकलीच असतील. परंतु याच NRI मुलांमुळे पंजाबमधील तरुणांच्या लग्नाचा प्रश्न फार बिकट झालाय. कारण पालक आपल्या मुलींची लग्न आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या किंवा कमी शिकलेल्या मुलाला देण्यापेक्षा परदेशात स्थायिक झालेल्या NRIच्या हाती देणं पसंत करतात आणि त्याचमुळे या सगळ्याचा परिणाम हा समाजावर होतो. त्यामुळे झालेले सामाजिक नुकसान कुणाच्या लक्षात येत नाही. आता Dunki चित्रपटात प्रामुख्याने पंजाबमधील नागरिक परदेशात जाण्यासाठी इलिगल रूट अर्थात Dunki रूटचा वापर करून लंडनला जाण्याचा प्रयत्न कसा करतात हे दाखवण्यात आले. चित्रपटाचं कथानक अगदी थोडक्यात सांगायचं झाल्यास पंजाबमधील चार तरुणांना, ज्यात एक मुलगी आहे, त्यांच्या वैयक्तिक कारणांसाठी इंग्लंडला जायचंय. परंतु अपुरं शिक्षण, इंग्रजी भाषा येत नसल्यामुळे आणि जमीन जुमला देखील नसल्यामुळे व्हिसा काही मिळत नाही. त्यामुळे एका व्हिसा एजंटला पकडून खोटी कागदपत्र तयार करणं, खोट्या मार्कशीट्स तयार करणं या सगळ्या गोष्टी केल्या जातात. अर्थात तो व्हिसा एजंट त्यांना फसवतो, पैसे बुडतात. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये एका मित्राची लॉटरी लागते आणि त्याच्या पासपोर्टवर इंग्लंडचा व्हिसा लागतो. परंतु Vicky Kaushal साकारत असलेल्या पात्राला आपल्या प्रेयसीला वाचवण्यासाठी एक दिवसीय व्हिसा देखील मिळत नाही आणि त्यामुळे परदेशात तिने केलेल्या आत्महत्येचा त्याला धसका बसतो आणि तो स्वतः त्याला जिवंत जाळून घेतो. मग काय, पुढे शाहरुख अर्थात हार्डी, मन्नू म्हणजेच Taapsee Pannu आणि बल्लू या तिघांचाही Dunki मार्गाने इंग्लंडला जाण्याचा प्रवास सुरू होतो. अशी या चित्रपटाची खरं तर गोष्ट. पण एक खरं सांगू का, Munna Bhai MBBS, Three Idiots, PK, Sanju, Mission Kashmir यासारखे चित्रपट बनवणाऱ्या Rajkumar Hirani यांच्याकडून डंकीसारख्या फ्लॉप चित्रपटाची खरंच अपेक्षा नव्हती. म्हणजे Rajkumar Hirani आणि शाहरुख ही जोडी पहिल्यांदाच एकत्रित येणार होती आणि त्याचमुळे प्रेक्षकांना देखील उत्सुकता लागली होती. मात्र दिग्दर्शक म्हणून त्यांचा हा हेतू साध्य करण्यासाठी हिरानी यावेळी कुठेतरी अयशस्वी झालं असेच म्हणावं लागेल.
म्हणजे चित्रपटाची जमेची बाजू ही कथानक नक्कीच ठरू शकली असती, पण हिरानी यांनी त्यांचा असा एक टच देण्याचा यात प्रयत्न केला आणि त्या नादामध्ये सगळंच काही लुटपुटलं. शाहरुख खानचा अभिनय या चित्रपटामध्ये त्याच्या आत्तापर्यंत त्यांनी साकारलेल्या पात्रांपैकी अगदी वाईट होता असं म्हटलं तर खरंच ताशेरे ओढले जातील, पण हे सत्य काही नाकारता येणार नाही. याशिवाय Taapsee Pannu हिला साधं रडताही येत नव्हतं, पण स्पेशल अपिअरन्स असलेल्या Vicky Kaushal ने मात्र शाहरुख खानला खरंच मात दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता स्क्रिप्टबद्दल बोलायचं झाल्यास खरंच ताळमेळ कोणत्याच गोष्टीचा बघताना एक प्रेक्षक म्हणून लागत नव्हता, कारण ज्यावेळी चित्रपट आपण पाहतो त्याची कथा ही प्रेक्षकांना काहीतरी रिलेट करता येते किंवा इमोशन्स तरी आला आपलेसे वाटतात, आपण इमोशनली तरी कनेक्ट होतो. पण या चित्रपटात केवळ या प्रवासाचा भाग झालेले किंवा आपलं कुणीतरी Dunki रूटने परदेशात गेलेली लोकं असतील ती जास्त याला रिलेट करू शकतील एक असं वाटलं. यात खटकण्यासारखी आणखीन एक गोष्ट होती, ती म्हणजे चित्रपटातील चार प्रमुख कलाकार हे म्हातारे झाले. अगदी वयाची 60 ओलांडली असं त्यांनी दाखवलंय, पण त्यांच्या आई वडिलांच्या वयात कोणताच फरक पडलेला नाही. म्हणजे हे लॉजिक जरा खरंच समजत नाहीये, कारण परदेशामध्ये 25 वर्ष राहून पुन्हा भारतात आल्यानंतर देखील त्यांचं वय तितकंच आहे, हे काही खरंच पटण्यासारखं नाहीये. थोडक्यात सांगायचं तर Rajkumar Hirani यांच्या थ्री इडियट मधल्या प्रोफेसरचा त्या डायलॉग आठवतो का? थोडक्यात सांगायचं तर थ्री इडियट मधला राजकुमार हिरानींच्या चित्रपटातला तो डायलॉग माहिती आहे, कहना क्या चाहते हो? खरंच चित्रपट संपल्यानंतर हेच वाटतं. प्रत्येक दिग्दर्शकाची एक खासियत असते. Rajkumar Hirani यांची खासियत म्हणजे विषय गंभीर असला तरी त्यातून नेमकं त्यांना काय सांगायचंय हे आजवर त्यांनी केलेल्या चित्रपटांमधून खरंच प्रेक्षकांना समजतं. पण डंकीमधून नेमका त्यांना त्या डॉंकी रूटबद्दल, पंजाबमधील त्या इलिगल मायग्रेशन्सबद्दल, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थितीबद्दल की शाहरुख असल्यामुळे त्याच्या आणि Taapseeच्या लव्ह स्टोरीबद्दल बोलायचं हे नेमकं कळलेलंच नाहीये. त्यामुळे डंकीचा डंका खरंच वाजला नाही हेच म्हणावं लागेल. बरं, जाता जाता चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर किती कमाई केली हे जाणून घेऊयात. 21 डिसेंबरला प्रदर्शित झालेल्या Dunki चित्रपटाने सॅकनिल्कच्या रिपोर्टनुसार आतापर्यंत केवळ 138.99 कोटी रुपयांची कमाई केली आहे. सुरुवात शाहरुखच्या चित्रपटाने झाली, दमदार झाली. शेवट शाहरुखच्या चित्रपटाने झाले, पण तो अगदी न वाजण्यासारखा डंका वाजवणारा डंकीने झाली. त्यामुळे आता पुढच्या वर्षामध्ये नेमके नवे कोणते चित्रपट येणार हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला तुम्ही नक्की कळवा. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला आमच्या चॅनलला विसरू नका आणि फेसबुकला देखील लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.